आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये भाजपच्या वतीनं काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात महात्मा गांधी पुतळा चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काँग्रेसच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आई यांच्यावर AI प्रणालीचा गैरवापर करून काँग्रेस पार्टी बिहारच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईचा अपमानकारक असा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे आणि तो सोशल मीडियावर प्रसारितही करण्यात आला होता. याचा जाहीर निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी आणि भाजप महिला मोर्चा यांच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी निदर्शनं करून निषेध व्यक्त करण्यात आला आणि पुन्हा असं घडल्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल असाही इशारा देण्यात आला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आजवर पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका केली आहे. आता त्यांच्या मातोश्रींवर टीका झाल्यामुळं भाजप कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या विरोधात येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात निदर्शनं केली जातील आणि जशास तसं उत्तर दिलं जाईल. राहुल गांधी यांनी महिलांवर बोलताना थोडं तरी भान ठेवलं पाहिजे असं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी बोलताना शहराध्यक्ष शशिकांत मोहिते यांनी बिहार निवडणुकीमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी AI प्रणालीचा गैरवापर करून अपमानकारक चुकीचा व्हिडिओ प्रसारित करून केवळ नरेंद्र मोदी यांच्या मातेचा अपमान नसून देशातील तमाम माता भगिनींचा हा अपमान असून देशातली जनता हे खपवून घेणार नाही. काँग्रेस पक्षानं यापुढं विकासाच्या मुद्द्यावर बोलावं. जर पुन्हा अशा प्रकारे चुकीचं कृत्य केल्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जशास तसं उत्तर दिलं जाईल. यावेळी पूर्व शहराध्यक्ष श्रीरंग खवरे यांनी सांगितलं की काँग्रेस पक्ष नैतिकतेची पातळी ओलांडून राजकारण करतंय, त्याला देशातली जनता योग्य उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. पश्चिम मंडलाच्या महिला अध्यक्षा सौ सपना भिसे यांनी राहुल गांधी यांना थोडी तरी लाज असेल तर राजकारणातून संन्यास घ्यावा, अन्यथा भारतातील तमाम महिला भगिनी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. यावेळी अश्विनीताई यांनी काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचा तीव्र शब्दात निषेध केला आणि पुढे सांगितलं की राहुल गांधी हे भारत मातेला मानत नाहीत, त्यांच्यावर संस्कार देखील हे विदेशी मातेचे असून त्याचाच परिणाम त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून दिसून येतोय. याचा देश बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असा गंभीर इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.